सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेयस्वी श्रीनाथ शेलार. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. सर्वप्रथम सर्वांना या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरागैरांनी नाही. अहो, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरागैरांनी नाही, तो लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापांना आणि शायरांच्या डफांना. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तोच त्या सूर्याची शान, मराठीपणाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याला पहिला आहे स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच वा माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये ठासून भरलेली आहे. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तिथं बेलवाडी नावाचं गाव होतं. तिथं छोटासा किल्ला होता. मल्लमा देसाई नावाची ठाणेदारीण तिथं राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हाही किल्ला घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा मात्र चिकाटीची आणि जिद्दीची होती. तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराक्रम झाला, पण पराभव झाला. दादोजींनी ठरवलं की मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं करायचं. तिला कैद करत असताना मल्लमा आत गेली आणि तिच्या छोट्याशा बा तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं केलं गेला गेलं तेव्हा ती म्हणाली, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. ती राजांच्या पुढे गेली आणि नतमस्तक झाली. म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे, मला शिक्षा द्या, परंतु यात मात्र माझ्या बाळाचा काही दोष नाही. हे ऐकून राजांनी स्मित हास्य केले आणि चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. तिच्या बाळाला मांडीवर ठेवत राजांनी त्या दुधाच्या वाटीतून त्या बाळाला चमच्याने दूध पाजले आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर आहे तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि अशा या काळातही माझ्या शिवरायांनी मल्लमाला तिचं राज्य तर परत केलंच, परंतु तिला चोळी बांगडी देऊन तिला तिच्या घरी सुखरूप पोहोच केलं. मी असं नक्की म्हणेन की जे छत्रपती शिवाजी महाराजांना केली केलं ते जगानं कधीच केलं नाही आणि जे जगानं केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. त्यामुळे जगाला छत्रपतींपुढे झुकावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. जी जी स्त्री मला ऐकत आहे त्या सर्वांना मला सांगावंसं वाटतं की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय. अगं भगव्याची रक्षणी तू तू स्वराज्याची मेख हाय, अगं भगव्याची रक्षणी तू तू स्वराज्याची मेख हाय, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. असं नक्की म्हणावंसं वाटतं.